हॅलो फ्रेंड्स, आज आपण उपवासासाठी साबुदाणे वडे कसे बनवायचे आणि त्यामध्ये जे जे चुका होतात त्या क त्या होऊ नये त्यासाठी काय काय करायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. साबुदाणा वडे बनवण्यासाठी आपण या ठिकाणी दीड वाटी साबुदाणा भिजून घेतलेला आहे. हा भिजवायचा कसा ते सांगते. आपण साबुदाणा घेतल्याच्या नंतर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि दीड वाटी, जसं मी दीड वाटी घेतलेला आहे तर दीड वाटीला एक वाटी पाणी टाकून आपल्याला याला कमीत कमी दोन तासासाठी तरी भिजत घालायचं आहे, कारण जितका छान साबुदाणा भिजेल तितके छान आपले वडे होतील. त्यासाठी आपल्याला कमीत कमी दोन तास तरी हा साबुदाणा भिजवायचा आहे. आता आपण वड्याचं मिश्रण करण्यासाठी हा साबुदाणा एका ताटामध्ये टाकून घेऊया. बघू शकता छान आपला साबुदाणा भिजलेला आहे. आता यामध्ये आपल्याला पाच ते सहा हिरवी मिरची आणि थो अर्धा चम्मच जिरे याचा ठेचा करून घ्यायचा आहे आणि हो हा ठेचा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. मिरची आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हिरवी मिरचीचा ठेचा टाकल्या टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये तीन मीडियम साईजचे आलू उकडून घेतलेले आहे, ते यामध्ये मॅश करून टाकायचे बारीक. आपण असं किसणीने किसून घेऊ शकतो किंवा हाताने पण याला मॅश करू शकतो. आलू यामध्ये टाकल्याच्या नंतर ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने आपल्याला एक वाटी यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ. आणि तुम्ही उपवासाला सांबार खात असाल तर त्या यामध्ये आपण सांबार पण मिक्स करू शकता. आणि हे मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे हाताने. अशा प्रकारे आपण हे मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपण याला पाच मिनटं झाकून ठेवूया. पाच मिनटं झालेली आहे आपली. आता आपण याचे वडे बनवायला घेऊया. वडे बनवण्यासाठी अगोदर आपण हातावर पाणी लावून घेऊ थोडं, हाताला पण. त्यानंतर अशा प्रकारे याचा थोडा थोडा भाग घेऊन आपल्याला याचे वडे थापून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला याचे वडे बनवून घ्यायचे आहे. आता आपण हे वडे तेलामध्ये तळून घेऊया. तेल आपल्याला आता मीडियम गरम करून घ्यायचं आहे, एकदम जास्त तेल तापलेलं नको आणि याला मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आणि हे वडे आपल्याला यामध्ये सोडायचे.
हे बघू शकता, आपल्याला एवढ्या जाडीचे वडे आता यामध्ये तळून घ्यायचे. जोपर्यंत एका साईडला चांगले फ्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला याला पलटायचं नाहीये. एक साईडला चांगले फ्राय झाल्याच्या नंतर आपल्याला याला पलटायचं आहे. सांगितल्याप्रमाणे जर साबुदाणे वडे बनवले तर आपले साबुदाणे एकदम छान होतील, ते जास्त तेलकटही होणार नाही, तेलामध्ये फुटणारही नाही. अशा प्रकारे आपले साबुदाणे होतील. अशा प्रकारे आपण याला crispy होतपर्यंत याला तळून घ्यायचे. बघू शकता, याला छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळायचे. छान आता याचा कलर चेंज झालेला आहे. आपण आता हे वडे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण आता राहिलेले वडे पण तळून घेऊया. अशा प्रकारे आपण आपले हे वडे बनवून तयार करून घेतलेले आहेत. याला आपण दही आणि चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व करू शकतात. खूप छान लागतात. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.